आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोज मंगळवार रोजी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्यदिनी जिगाव प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यासंदर्भात पूर्णा नदीपात्रात विनोदजी पवार हे जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. जिगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी ते लढा देत होते. लढा देत असताना त्यांना अखेर पूर्णा नदीमध्ये उडी घेऊन स्वतःला संपवावे लागले. असा हा लढवय्या विनोदजी पवार हे लढता लढता संपले. परंतु यानंतर विनोद पवार यांच्या परिवाराच्या न्याय हक्कासाठी उपविभागीय कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये त्या परिवारातील दोन सदस्यांना सेवेमध्ये सामील करण्यात यावे, त्यांच्या परिवाराला 1 कोटी शासकीय आर्थिक मदत मिळावी आणि संबंधित अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल व्हावे या तीन मागण्यासह आज निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी अखिल भारतीय समता माळी परिषद जळगाव जामोद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट सामाजिक संघटनांचा सुद्धा पाठिंबा मिळाला. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष भीमरावजी तायडे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष उत्तरचे आयुष्मान के. के. शेगोकार साहेब, महिला जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंत, युवा जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर सह जळगाव जामोद, मलकापूर, संग्रामपूर तालुक्यातील तालुकाध्यक्ष, युवा अध्यक्ष, शहर अध्यक्ष आदी सर्व वंचित बहुजन आघाडी पदाधिकारी आणि भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी, कार्यकर्ते व खेड्यापाड्यातून आलेले धम्म उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sakshamnews channel network, Jalgaon Jamod.
इनकलाब जिंदाबाद! देवा भाऊ हिवराळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवा भाऊ हिवराळे, तुम आगे.
आघाडीतर्फे SDO साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या 10 दिवसामध्ये जर शहीद विनोद पवार यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला नाही, त्यांच्या जर रास्ता मागण्या झाल्या नाही, तर आम्ही 10 दिवसानंतर इथं तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन इथं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये उभं करणार आहोत, असं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठीक.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.